तुम्हाला जर LGचा IPO लागला नसेल तरी पण आता निराश होण्याची गरज नाही आहे, कारण की येत्या आठवड्यामध्ये 3 IPO बाजारात येतात आणि तिन्ही कंपन्यांचे IPO चांगले आहेत. त्यामुळे आपण याचे डिटेल्स जाणून घेऊया. पहिला IPO आहे ओरकला इंडियाचा. ओरकला इंडियाचा IPO 29 October ते 31 ऑक्टोबर दरम्यान खुला असणार आहे. यासाठी कंपनीने 1656 कोटी रुपयांचा निधी उभारण्याचा यातून ठरवलेला आहे. 695 ते 730 असा प्राईस बँड कंपनीने निश्चित केला असून कमीत कमी 20 शेअरसाठी तुम्हाला अप्लाय करावं लागेल. तर यासाठी 14,600 रुपये तुम्हाला लागणार आहेत. अलॉटमेंट कधी होणार? तर अलॉटमेंट 3 नोव्हेंबरला होईल आणि लिस्टिंग साधारणतः 6 नोव्हेंबरला होईल. यावर सध्या 12% GMP दाखवत आहेत, म्हणजेच की साधारणतः 90 रुपये गेन तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. GMP अर्थात कमी जास्त होऊ शकतो. दुसरा IPO आहे स्टडचा. स्टडचा IPO 30 October ते 3 नोव्हेंबर दरम्यान खुला होणार आहे. कंपनीने IPOच्या माध्यमातून 455 कोटी रुपये निधी उभारण्याचा लक्ष ठेवलेलं आहे. यासाठी 695 ते 730 असा प्राईस बँड निश्चित केला आहे. किमान 25 शेअरसाठी तुम्हाला अप्लाय करावं लागणार आहे. तर यासाठी गुंतवणूक किती लागणार आहे? तर 14,625 रुपये तुम्हाला आवश्यकता आहे. याचं अलॉटमेंट 4 नोव्हेंबरला होणार आहे आणि 7 नोव्हेंबरला याचं लिस्टिंग होण्याची शक्यता आहे. यासाठी 9%च म्हणजे साधारणतः 55 रुपये गेन तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. अर्थात हा GMPचा अंदाज आहे. तिसरी कंपनी आहे लेन्सकार्ट. लेन्सकार्टबद्दल आपण डिटेल जाणूनच घेतलं आहे. यूट्यूबवरती मी त्याचा डिटेल व्हिडिओ टाकला आहे. इंस्टाग्रामलासुद्धा तुम्ही तो व्हिडिओ बघू शकतात. लेन्सकार्ट ही चष्मा बनवणारी कंपनी आहे. लेन्सकार्टचा IPO 31 October ते 4 नोव्हेंबर दरम्यान खुला असणार आहे. यासाठी 7,278 कोटी रुपयांचा निधी उभारणी या IPOच्या माध्यमातून केली जाईल. 695 ते 730 रुपये असा प्राईस बँड या लेन्सकार्टने निश्चित केला आहे. किमान 37 शेअरसाठी तुम्हाला अप्लाय करावं लागेल. तर यासाठी किती इन्व्हेस्टमेंट लागेल? 14,874 रुपये लागणार आहेत. 6 नोव्हेंबरला याचं अलॉटमेंट होणं शक्य आहे आणि 10 नोव्हेंबरला हा शेअर बाजारात लिस्ट होईल. आता यावरती 20% GMP मिळण्याची शक्यता आहे, म्हणजे साधारणतः गेन हा 85 रुपयांचा असू शकतो.